जिल्ह्यात खरीप हंगामासाठी विमा कंपनीकडून 278 कोटी 7 लाख रुपये मंजूर झाले. यापैकी 196 कोटी रुपयांचं वितरण झालं, अशी माहिती जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिली आहे.
खरीप हंगाम सन 2024मध्ये शेतकऱ्यांकडून देण्यात येणाऱ्या पीक नुकसानीच्या पूर्वसूचनांबाबत जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी वारंवार आढावा घेऊन परिपत्रक काढून CSC केंद्र चालकांचं प्रशिक्षण, व्हॉट्सॲप ग्रुपद्वारे शेतकऱ्यांमध्ये जनजागृती, ग्रामसुरक्षा यंत्राचा वापर करून पीक नुकसानीच्या पूर्वसूचना नाकारण्याचं प्रमाण कमी करण्यासाठी प्रयत्न केले होते. त्यामुळं खरीप 2024मध्ये शेतकऱ्यांकडून दिलेल्या 3,06,000 पूर्वसूचनांपैकी 2,27,000 पूर्वसूचना स्वीकारण्यात आल्या. जिल्ह्यातील पूर्वसूचना दिलेल्या जवळपास 74% सूचना विमा कंपनीनं स्वीकारल्या आहेत. जिल्ह्याला खरीप हंगामात विमा कंपनीकडून 278 कोटी 7 लाख रुपयांचा विमा मंजूर झाला. यापैकी 196 कोटी रुपयांचं वाटपही झालं, अशी माहिती पालकमंत्री जयकुमार गोरे आणि जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिली. खरीप 2024मध्ये पीक नुकसानीचे पंचनामे आणि अहवाल तयार करण्यात अनियमितता असल्यामुळं विमा कंपनीकडं वारंवार स्थळ पंचनामा प्रत आणि छायाचित्र यांची मागणी जिल्हास्तरीय आढावा बैठकीत करण्यात आलेली होती. परंतु अद्यापपर्यंत कंपनीकडून या बाबींची पूर्तता करण्यात आली नाही. तसंच खरीप हंगाम पूर्व बैठकीमध्ये पुढील 8 दिवसात विमा कंपनीनं स्थळ पंचनामा प्रती आणि विमा वाटप याद्या, रिजेक्शन याद्या तसंच छायाचित्र द्यावीत, अन्यथा पीक विमा कंपनीविरुद्ध कायदेशीर कारवाई करण्याचे निर्देश पालकमंत्री जयकुमार गोरे आणि जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिल्याची माहिती जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी शुक्राचार्य भोसले यांनी दिली.